नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये मोठा ट्विस्ट येणार आहे. कारण सावळ्याची जणू सावलीमध्ये येणार आहे नवीन पाहुणी. मालिकेमध्ये लोकप्रिय अभिनेत्रीची दमदार एंट्री झालेली आहे. तर कोण आहे ती अभिनेत्री, जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. काही दिवसांपूर्वीच मंगळागौरीच्या कार्यक्रमाला सावलीने अमृतावर दादागिरी करणाऱ्या ताराला चांगलाच धडा शिकवला होता. आता या मालिकेतील खलनायिकांना धडा शिकवण्यासाठी आणखी एका लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्रीची मेहेंदळेच्या कुटुंबात एंट्री होणार आहे. या अभिनेत्री नेमक्या कोण आहेत, जाणून घेऊयात. विविधांगी भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर सावळ्याची जणू सावली मालिकेत एंट्री घेणार आहे. त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका असलेल्या शिवा मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. शिवा मालिका संपल्यावर सविता मालपेकरांची लगेच झी मराठीच्या नव्या मालिकेत एंट्री झालेली आहे. मेहेंदळेच्या कुटुंबात एंट्री घेतल्यावर त्या सर्वप्रथम प्रत्येकाला त्यांच्या पाया पडायला लावतात. त्यांचा रुबाबदार आवाज सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. आता सगळ्यात आधी ऐश्वर्याला सरळ करा. जबरदस्त, आत्याबाईंचं मन सावली नक्की जिंकणार. ऐश्वर्या आणि ताराच्या मागे लागा, चांगलं सरळ करा. आमची बाई आजी रॉक्स, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी मालिकेच्या प्रोमोवरती दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये सविता मालपेकर यांना पाहण्यासाठी उत्सुक आहात का? आणि आपण सावळ्याची जणू सावली मालिका पाहतात का? कमेंट करून नक्की सांगा.